शिर्डीतनं महत्त्वाची बातमी, साईबाबा समाधी शताब्दी सोहळ्यासाठी सचिन तेंडुलकर, अमिताभ बच्चन आणि प्रभास यांना ब्रँड अँबॅसेडर बनवण्याचा संस्थांचा प्रयत्न आहे. नितीन ओझा आपल्या सोबत आहेत. नितीन, काय एकंदरीत कार्यक्रमाची आखणी केली जाते शिर्डी संस्थांकडनं?
ज्ञानदा, आगामी काही महिन्यांमध्ये आता साई बाबांची समाधी आहे त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने हा जो शताब्दी सोहळा आहे हा मोठा आणि भव्य दिव्य करण्याचा मानस संस्थांच्या विश्वस्त असतील किंवा अध्यक्ष यांनी बोलून दाखवला, त्या पद्धतीने आता त्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. जवळपास तीन हजार कोटींचा आराखडाही मंत्रिमंडळाकडे यासाठी पाठवण्यात आलेला आहे. आता जे दिग्गज कलाकार आहेत, अमिताभ बच्चन असतील, सचिन तेंडुलकर किंवा सिने अभिनेता जो प्रभास आहे, यांच्याशी आता संपर्क साधण्याचा प्रयत्न संस्थांनी सुरू केला आहे. अध्यक्ष जे आहेत आहुरे यांनी नुकतीच एक माहिती दिली की आम्ही यांच्याशी संपर्क साधतोय, जे शताब्दी सोहळा आहे यासाठी यांना ब्रँड अँबॅसेडर करण्याचा त्यांचा मानस आहे. ज्ञानदा.
नितीन, धन्यवाद या माहितीबद्दल.